जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे श्री कोळेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य श्री कोळेश्वर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कोळेश्वर केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा देखील आला होता. तर मित्रांनो, आज जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व घोटावडे मुळशीकरांचा लक्षा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळून सेमी पास करतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे बापू श्री आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाच्या त्यावरती बसलेला संतोष ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, बापूसेठ आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्याच्या डावीला पळाला अजित शेठ बगडे घोटाळे मुळशी यांच्या ठिकाणी लक्षा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. संतोडावर मोरगावकरांनी विजेता बैलगाडी मालकाचं संतोडावर मोरगावकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, पिस्टन आणि लक्षाची गाडी.
या बैलगाडी क्षेत्रातला आखीव रेखीव आणि मजबूत बांध्याचा बैल, ज्याचा शरीर शरीर असं आहे की त्या बैलाकडे बघितलं की असं वाटतं बघतच बसावं, असं उरळीकरांचं बावीस अकरा गोल्ड असा हा या ठिकाणी पिस्टन पळाला आणि त्यांच्यासोबत घोटावडे मुळशीकरांची शान लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी आणली संतोष ड्रायव्हर मोरगावकर आणि दुसरा गुलालाचा मानकर आपल्याला पाहायला मिळाला.